लाखो भाविकांचे श्रद्धास्थान असलेल्या श्री स्वामी महाराज देवस्थान अक्कलकोट येथे आज श्री स्वामी समर्थ महाराजांचा प्रकट दिन लाखो भाविकांच्या उपस्थितीत मोठ्या भक्तिभावाने व अपार श्रद्धेने पार पडला आज बुधवार दिनांक दहा एप्रिल स्वामी प्रकट दिन पहाटे पाच वाजता श्रींची काकड आरती मंदिराचे पुजारी मोहन महाराज यांच्या हस्ते समितीचे चेअरमन महेश इंगळे यांच्या उपस्थितीत करण्यात आली तत्पूर्वी श्री स्वामी समर्थांच्या एकशे शेहेचाळीसाव्या पुण्यतिथी महोत्सवानिमित्त सालाबाद प्रमाणे पार पडणाऱ्या नगर प्रदक्षिणा प्रभात फेरीस स्वामी समर्थांच्या प्रकट दिनी पहाटे काकड आरतीपूर्वी सुरुवात झाली काकड आरती नंतर श्री स्वामी समर्थ सेवा सार संघाच्या वतीने स्वामी समर्थांना फळ व मिठाईचे छप्पन भोग नैवेद्य दाखवण्यात आले नंतर हा नैवेद्य भाविकांना प्रसाद म्हणून वाटण्यात आला यानंतर स्वामी भक्तांच्या गर्दीमुळे स्वामींचे दर्शन भाविकांना सुलभतेने होण्याकरता सर्व स्वामी भक्तांना दुतर्फा रांगेतून दर्शनास सोडण्यात आले सकाळी दहा ते बारा या वेळेस ज्योतिबा मंडपात देवस्थानचे चेअरमन महेश महेशिंगळे प्रतिवे शिंगळेंच्या प्रमुख उपस्थितीत विश्वस्त उज्वलताई सरदेशमुख सहकार्यांचे सत्संग महिला भजनी मंडळाच्या वतीने भजन व नामस्मरण सोहळा त्यानंतर हजारो स्वामी भक्तांच्या उपस्थितीत श्रींच्या पाळण्यातील मूर्तीवर गुलाल पुष्प वाहून गीतांनी श्रींचा पाळणा कार्यक्रम संपन्न झाला यानंतर मंदिर समिती चेअरमन महेश शिंगळे संस्थांचे संस्थानचे राजे भोसले प्रथमेश शिंगळे यांच्या हस्ते मोहन महाराज पुजारी मंदार महाराज पुजारी यांच्या मुख आरतीने श्रींची आरती संपन्न होऊन भजन गीत पाळणा व आरतीने स्वामींचा सा जन्मोत्सव भक्तिभावात संपन्न झाला स्वामी प्रकट दिनानिमित्त वटवृक्ष मंदिरात देवस्थानच्या वतीने नैवेद्य आरतीनंतर सर्व भक्ता स्वामी भक्तांना शिरा प्रसाद वाटप करण्यात आला मंदिरात भाविकांच्या वतीने होणाऱ्या संकल्पित अन्नदानाच्या माध्यमातून दुपारी बारा ते तीन या वेळेत देवस्थानच्या मैंदर्गी गाणगापूर रोडवरील देवस्थानच्या भक्तनिवास भोजन कक्ष येथे उपस्थित सर्व स्वामी भक्तांना स्वामी प्रसाद म्हणून देण्यात आलेले भोजन ग्रहण करून हजारो स्वामी भक्त तृप्त झाले सोलापूरचे स्वप्नील गायकवाड मित्रपरिवार व श्रीशैल मेहत्रे मित्रपरिवाराच्या वतीने स्वामी भक्तांना बुंदी लाडू प्रसाद व पाण्याच्या बाटल्यांचे वाटप करण्यात आले आज स्वामी प्रकट दिनानिमित्त तालुक्याचे आमदार सिद्धाराम मेहत्रे अक्कलकोट संस्थानचे मालोजीराजे भोसले मातोश्री जयप्रभादेवी राजे भोसले व कुटुंबीय आमदार रवी पाटील अक्कलकोटचे पोलीस निरीक्षक राजेंद्र टाकणे औरंगाबादचे उद्योजक राजसिंह दरडा पनवेलचे उद्योजक कपिल पाटील अहमदनगरचे वैद्य जीवन कटारिया पुण्याचे उद्योगपती प्रथमेश देशमुख आदी मान्यवरांसह हजारो स्वामी भक्तांनी स्वामी समर्थांचे दर्शन घेतले उन्हाळ्याच्या पार्श्वभूमीवर देवस्थानच्या दक्षिण महाद्वारालगत असलेल्या मोकळ्या परिसरात भव्य कापडी मंडप उभारण्यात आले होते ठिकठिकाणी पाणपोईची सोय होती त्यामुळे प्रचंड गर्दीमध्ये सुद्धा भाविकांना मंडपामुळे उन्हाचा त्रास जाणवला नाही भाविकांना सुरक्षितपणे दर्शन घेण्याकामी व प्रसंगानुरूप योग्य ते मार्गदर्शन करण्याकर मंदिर समितीचे चेअरमन व नगरसेवक महेश शिंगळे यांच्या मार्गदर्शनाखाली पोलीस प्रशासनासह मंदिर समितीचे सचिव आत्माराम घाटगे विश्वस्त महेश गोगी संपतराव शिंदे दयानंद हिरेमठ उज्ज्वलाताई सरदेशमुख देशमुख गवंडी आदींसह मंदिर समितीचे अन्य कर्मचारी सेवेकर यांनी परिश्रम घेतले याप्रसंगी मोहन शिंदे सोमलिंग कांबळे बाळासाहेब घाडगे अक्षय सरदेशमुख श्रीपाद सरदेशमुख रामचंद्र समाणे प्रसाद सोनार ज्ञानेश्वर भोसले स्वामीनाथ लोणारी संजय पवार अमर पाटील महादेव तेली संजय पाठक स्वामीनाथ मुगुडले सागर गोंडाळ गिरीश पवार दीपक जरी पटके रवी मलवे सचिन पवार श्रीकांत मलवे सुरेखा तेली कौशल्या जाजू कृष्णाबाई घाटगे पूजा साळुंखे सुवर्णा जाधव कल्याणी पाटील प्रेरणा कासेगावकर सीमा देगावकर आदींसह असंख्य भाविक भक्त उपस्थित होते या बातमीपत्राचे प्रायोजक आहेत विराज मॉल अशाच नवनवीन अपडेटसाठी जनता राज्य न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा लाईक करा आणि शेअर करायला विसरू नका